नमस्कार, निकिता मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पंचवीस ते तीस मिनिटात बनली जाणारी थाली पाहणार आहोत. विशेष म्हणजे अचानक जर घरी पाहुणे आले आणि आपल्याला नॉनव्हेज बनवायचं नसेल, व्हेजच बनवायचं असेल तर घरच्या वस्तूमध्येच आपण ही झटपट होणारी थाली बनवू शकतो. त्यामध्ये मी मऊ लुसलुशीत अशा चपात्या, त्यासोबतच रस्सा बटाट्याची भाजी आणि रेस्टॉरंट स्टाईल दाल तडका. विशेष म्हणजे रेस्टॉरंट स्टाईल दाल तडका कसा होईल त्यासाठी मी काही टिप्स पण सांगणार आहे, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. त्यासोबतच झटपट होणारी तांदळाची खीर. चला तर मग वेळ न वाया घालता रेसिपी सुरू करूयात. सर्वात पहिले इथे मी डाळ शिजण्यासाठी टाकत आहे. येथे मी एक वाटी अशी तुरीची डाळ घेतली आहे, त्यामध्येच अर्ध्यापेक्षाही कमी मसुरीची डाळ, त्याचप्रमाणे आपल्याला मुगाची डाळही थोडीशी घ्यायची आहे. येथे मी कुकरमध्ये सर्वात पहिले पाणी उकळण्यासाठी ठेवले होते. त्यामध्ये आपल्याला सर्व डाळी स्वच्छ धुवून टाकायच्या आहेत. चिमूटभर हळद आणि फुल फ्लेमवर तीन शिट्या, मीडियम फ्लेमवर दोन शिट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपली डाळी मस्त अशी शिजेल. हे पहा, एका कुकरमध्ये बटाटेही मी शिजण्यासाठी टाकत आहे. हे स्वयंपाक मी चार ते पाच जणांसाठी करत आहे. तुम्हाला जितका करायचा आहे त्याप्रमाणे तुम्ही हे सर्व साहित्य घेऊ शकतात. आपले बटाटे आणि डाळही शिजत आहे तोपर्यंत इथे मी डोही मळून घेत आहे. आपला नॉर्मलच डो मळते मी, यामध्ये तेलाचा वापर बिलकुल करत नाही. कोणी कोणी डो मळताना तेलही टाकतं, पण मला असं वाटतं की तेल टाकलं की आपले चपात्या आहेत तो थोड्याशा काळपट होतात, त्यामुळे मी तेलाचा वापर करत नाही. हे पहा, डोही मळला की आपल्याला हे रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. हे पहा, आपली डाळ ही मस्त अशी शिजली आहे. चला तर मग आपण तडका देऊया त्याला. येथे मी कढईमध्ये दोन पळ्या तेल घेतलं आहे. आपल्याला तेलामध्ये थोडंसं बटरही टाकायचं आहे. हे पहा, म्हणजे आपल्या डाळीला खूप मस्त चव येते. एक वेळेस अशा प्रकारे डाळ करून तुम्ही नक्की पहा. हे पहा, आपलं बटरही मेल्ट झालं की त्यामध्ये मी दोन चम्मच असे जिरे टाकले आहेत. यामध्ये आपल्याला मोहरीचा वापर बिलकुल करायचा नाही आहे. हे पहा, लसूण अशा प्रकारे मी बारीक असा कट करून घेतला आहे. लसूणी आलं आपल्याला बारीकच कट करून घ्यायचं आहे, त्याला ठेसून वगैरे काही घ्यायचं नाही आहे. हे पहा, थोडासा लालसा झाला की लसूण, त्यामध्ये मी थोडीशी कढीपत्ता टाकला आहे, एक बारीक कट केलेला कांदा. इथे मी दोन लाल मिर्च टाकलेली आहे सुकलेली. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही याला स्किपही करू शकतात. हे पहा, आपला कांदाही लालसा झाला की मग त्यामध्ये बारीक कट केलेला एक टोमॅटो टाकला आहे. आपला टोमॅटो मऊ होण्यासाठी मी त्यावरती थोडंसं मीठ टाकत आहे, म्हणजे आपले टोमॅटो आहे ते लवकर शिजेल. हे पहा, व्यवस्थित मिक्स करून आता त्यामध्ये आपल्याला सर्व मसाले टाकायचे आहेत. इथे मी तीन चम्मच असे लाल तिखट टाकले आहे, थोडीशी हिंग टाकायची आहे, एक चम्मच धने पावडर आणि लाल बेडगी मिर्च टाकली आहे मी एक चम्मच भरून. लाल बेडगी मिर्च आपल्याला कंपल्सरी टाकायची आहे, त्यामुळे आपल्या डाळीला कलर खूप मस्त येतो. आपली सर्व शिजलेली डाळ त्यामध्ये टाकायची आहे. व्यवस्थित असे मिक्स करून त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे. पाणी आपल्याला जास्त टाकायचं नाही आहे, मी ते अर्धा ग्लासच पाणी टाकले आहे. रेस्टॉरंट स्टाईल डाळ बनवायची असेल तर त्यामध्ये आपल्याला जास्त पाणी टाकायचं नाही, ती डाळ थोडीशी घट्टच असते.
ही पहा, अशा प्रकारे आपल्याला डाळ ठेवायची आहे, जास्त पातळही करायची नाही आहे. त्यावरती बारीक कट केलेली कोथिंबीर आणि याला आपल्याला दोन ते तीन मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. शेवटला यावरती तुम्ही डाळीला तडकाही देऊ शकता, तेल, जिरे आणि लसूण टाकून, पण मी नाही दिला. हे पहा, इथे आपले बटाटेही मस्त शिजले आहेत, त्याला मी अशा प्रकारे कट करून घेत आहे. चला तर मग आपण आता बटाट्याची भाजी करूयात. हे पहा, इथे मी दोन बारीक कट करून कांदे घेतले आहेत, एक टोमॅटो आणि बारीक कट करून कोथिंबीर. हे पहा, एका भांड्यामध्ये मी तीन पळ्या असे तेल घेतले आहेत, त्यामध्ये एक चम्मच जिरे, एक चम्मच मोहरी आणि थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे. दोन बारीक कट केलेले कांदे, कांदेही थोडेसे लालसे झाले की मग त्यामध्ये आपल्याला अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकायची आहे आणि बारीक कट केलेले टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो टाकला की आपल्याला लगेचच सर्व मसाले टाकायचे आहेत. हे पहा, टोमॅटो टाकले की मग सर्व मी मसाले टाकून घेत आहे. आपले बेसिक मसाले, हळद, लाल तिखट, धनिया पावडर, गरम मसाला. तुम्ही तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. हे सर्व मसाला टाकून आपल्याला त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि याला दोन मिनिट असे वाफवून घ्यायचं आहे, म्हणजे आपले टोमॅटो ते व्यवस्थित शिजेल आणि सर्व मसालाही व्यवस्थित शिजेल आणि त्यावरती मस्त असे तेल सुटेल. हे पहा, दोन मिनिटानंतर आपला मसाला किती मस्त शिजला आहे. आता यामध्ये आपल्याला बॉईल केलेले सर्व बटाटे टाकायचे आहेत. सर्व एकजीव करून आता आपल्याला त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. पाणी जास्तही नाही टाकायचं आहे, आपल्याला थोडंसंच पाणी टाकायचं आहे. ही पहा, आपली तयार आहे रस्सा बटाट्याची भाजी. खूप सोपी आहे पण खाण्यासाठी अतिशय चविष्ट लागते. चवीनुसार मीठ आणि भरपूर सारी बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची आहे. एक वेळेस तुम्ही अशी रेसिपी नक्की ट्राय करा. जर तुम्हाला ही थाली आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. ही पहा, ही पण दोन मिनिट आपल्याला झाकून असं मस्त शिजवून घ्यायचं आहे. ही बटाट्याची भाजी खूप झटपट होते आणि दाल तडकाही खूप झटपट होतो, पण खाण्यासाठी अतिशय चविष्ट लागतात. हे पहा, इथे मी चपात्याही करून घेतली आहे. इथे मी इंद्रायणी तांदूळ दहा ते पंधरा मिनिट पहिले इथे भिजण्यासाठी ठेवले होते. तुम्ही आपले कोणतेही तांदूळ घेऊ शकतात, मी इंद्रायणी तांदूळ घेतले आहेत. याला आपल्याला मिक्सरमध्ये बारीक असे वाटून घ्यायचे आहे. हे पहा, एका भांड्यामध्ये इथे मी दोन चम्मच असे तूप घेतले आहे. तूप आपले वितळले की त्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स टाकले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकू शकतात. इथे मी काजू, बदाम आणि पिस्ता घेतला आहे. हे थोडंसं लालसे होईपर्यंत आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत. हे लालसे झाले की मग आपल्याला त्यामध्ये गरम केलेले दूध टाकायचे आहे. इथे मी एक लिटर दूध घेतलं आहे, त्यावरची साई काढली नाही आहे, फुलफिल साईसोबत हे सर्व दूध मी त्यामध्ये टाकलं आहे. येथे मी म्हशीचं दूध घेतलं आहे, तुम्ही गाईचंही घेऊ शकतात. आपण जे तांदूळ वाटून घेतले आहे ते त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे आणि व्यवस्थित असे मिक्स करून आता आपल्याला याला पाच ते दहा मिनिट असे मस्त शिजवून घ्यायचं आहे. दोन मिनिट असे त्याला शिजवले की त्यानंतर आपल्याला त्यामध्ये साखर टाकायची आहे. इथे मी छोटी वाटी एक भरून टाकली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडीशी मी खोबर किस टाकली आहे आणि विलायची पावडर टाकायची आहे. आपल्याला दहा मिनिट असे त्याला शिजवून घ्यायचं आहे. तयार आहे आपली खीर.
ही पहा खूप सोपी थाली आहे, झटपट अशी होते. तुमच्या घरी अचानक जरी पाहुणे आले तर तुम्ही खूप कमी वेळामध्ये ही थाली बनवू शकतात. खूप चवीलाही भन्नाट लागते. पहा आपली बटाट्याची भाजी किती मस्त झाली आहे. त्यासोबतच डाळ तडका आणि तांदळाची खीर अतिशय चवीला स्वादिष्ट लागते. एक वेळेस तुम्हीही नक्की ट्राय करा. या थालीमध्ये मस्त असे उडदाचे पापड तळून त्यामध्ये गुलाबजामुनही ठेवा, खूप चवीला भन्नाट लागते. जर तुम्हाला गुलाबजामुनची रेसिपी हवी असेल तर मला कमेंट्स करा, तीही मी टाकेल. पहा तयार आहे आपली झटपट होणारी थाली, खूप स्वादिष्ट लागते. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक सोप्या रेसिपीसोबत.